Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे जुन्नर तालुका प्रमुख माऊली खंडागळे यांचा 57वा वाढदिवस हा मोठ्या उत्साहात मांजरवाडी तालुका जुन्नर येथे पार पडला. त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला शिवसेना नेते खासदार संजय राऊत, शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार सचिन अहिर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष देवदत्त निकम, शिवसेना उपनेते बबनराव थोरात, आदित्य शिरोडकर, तालुका संपर्क प्रमुख दिलीप बामणे, मंगल राऊत, भास्कर गाडगे, सुधीर खोकराळे, महिला आघाडी जिल्हा संघटक ज्योत्स्ना महाबरे, सूरज वाजगे, जयश्री खंडागळे, बाबा परदेशी, चंद्रकांत डोके, समीर भगत, अविन फुलपगार, संदीप ताजने, शैलेश बनकर, मांजरवाडीतील विविध संस्थांचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, महिला व तालुक्यातील शिवसैनिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि सर्वसामान्य नागरिकांनी यावेळी माऊली खंडागळे यांच्यावर प्रेमाचा वर्षाव केला. मांजरवाडी गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं यावेळेस खासदार संजय राऊत यांचा सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक उपसरपंच संतोष मोरे यांनी केले. रमेश मुळे यांनी सूत्रसंचालन केले. माऊली खंडागळे यांनी आभार व्यक्त केले. पहा यावेळेस खासदार संजय राऊत यांनी केलेली जोरदार फटकेबाजी.
मांजरवाडी गावात प्रवेश केला आणि पुन्हा एकदा आमचा माऊली शेठ काय आहे ते कळून आलं. त्याच्या वाढदिवसाला
हम तुम्हारे साथ हैं. अभिषेक खंडागळेंचा विजय असो.
अख्खं गाव जमलेल्या वाढदिवसात मी आलो, माऊली शेठने आमंत्रण दिलं. आता बैलगाडा शर्यत पावसामुळे मग खेळली, पण माऊली शेठ कायम शर्यतीमध्ये असतात.
2029 ला द्या ना तेवढ्या.
29 ला पाहिजे साहेब.
आपण करूया ना. माऊली शेठ हा जुन्नरचा शिवसेनेचा चेहरा आहे. अनेकांना पक्षांना दिलं, भरभरून दिलं आणि ते गेले. माऊली शेठ आहे तिथेच ठामपणे. मला या भागाचं एक वैशिष्ट्य फार आवडतं. तुम्हाला सगळ्यांना मला गंमत वाटते सांगायला. मराठी माणसाला शक्यतो कोणी शेठ बोलत नाही, पण हा एकच भाग असा आहे जिथे मुंबईत त्या माणसाला शेठच बोललं जातं. हा जुन्नर भाग आहे. आणि ते कौतुक असतं. पुढे आमचे रायगडचे लोक त्यांना शेठ म्हणतात आणि जुन्नर, आंबेगाव या भागातल्या मराठी माणसाला आमच्याकडे मुंबईत किंवा इथे सुद्धा शेठ म्हटलं जातं. ही मराठी माणसासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे की आमच्यात पण शेठ लोक आहेत. काय तशी या भागातल्या लोकांना शेठच म्हणतात, कारण ते मला वाटतं देवदत्तजी निकम आलेले आहेत. या या काय घरवया माणूस आहे देवदत्त, स्वागत आहे तुमचं. हा संपूर्ण भाग मुंबई असेल, स्थानिक असेल, बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि त्याच्यामध्ये माऊली शेठ खूप आघाडीवर आहे. पक्ष टिकवण्यात, पक्ष वाढवण्यात, संकट काळामध्ये लोक उंदरासारखे पळून गेले उड्या मारून, पण आजही बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष टिकून आहे महाराष्ट्रात. तो माऊली शेठ सारखे असंख्य हजार ज्यांनी कधी मला काय मिळेल तो काय मिळणार आहे याची चिंता केली तर माझा पक्ष आणि बाळासाहेब ठाकरेंचा विचार कसा टिकेल याचा विचार करून ते कायम पक्षात राहिले, आपल्या बरोबर लोकांना जोडत राहिले. आताही कालच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या माऊली शेठ आघाडीवर होते, त्याला नाव नाही, आणि 100% इथे शिवसेनेचा माणूस जिंकला असता, हे पण तुम्हाला माहिती. पण शेवटी महाविकास आघाडी म्हणून आम्ही जेव्हा चर्चेला बसलो तेव्हा पवार साहेबांनी सांगितलं की नाही आपल्याला करता येत. तेव्हा अनेकांनी इकडे तिकडे उड्या मारल्या, पण माऊली शेठ म्हणजे पक्षाचा आदेश, मी पक्षाच्या आदेशाशी बांधील आहे, मी महाविकास आघाडीचंच काम करेन आणि पक्षाबरोबर राहील. एक सांगतो, ह्या सगळ्या घडामोडींची नोंद पक्षासोबत असते, कोण आहे आणि कोण नाही पक्षाबरोबर, आणि तो सदैव आहे तो माऊली शेठ आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे, कितवा आहे ते विचारलं जाईल, पण 60च असावी असं चाललंय काय?
57.
म्हणजे असं काय 60 60 75, अब तक 56 आहे.
अब तक 56,
वेळ आहे भरपूर. 29 पर्यंत 60 ओलांडलेली असते, म्हणजे परिपक्व झालेले असतील, अधिक आज आहेत त्यापेक्षा ज्येष्ठ झालेले असतील. मी आजच्या दिवशी त्यांना त्यांचं अभिष्ट चिंतन करतो. आज त्यांनी गावामध्ये फार सुंदर कार्यक्रम ठेवले होते, बैलगाड्या शर्यत आहे, लावण्य मदन मंदिरी पण कार्यक्रम त्यांनी ठेवला.
ज्या अर्थी त्यांनी हा कार्यक्रम ठेवलाय त्याच्यामुळे ते अजून तरुण आहे आणि गावामधलं तारुण्य टिकावं, लोकांनी आनंद घ्यावा तरुणांनी सगळ्यांनी, ही त्यांची भूमिका मला दिसते. जरी आज बैलगाडा शर्यत नसली तरी हा भव्य ऑर्केस्ट्रा आहे. सुंदर भजन सुद्धा त्यांनी ठेवलेल्या गावाला गोंधळची माऊली हा एक दिलदार माणूस आहे. सतत कुठे ना कुठेतरी पक्षाच्या कार्यात, सामाजिक कार्यामध्ये त्यांचा चेहरा दिसत असतो. जुन्नरचा विषय आला तर माऊलीचं नाव निघालं नाही असं कधी होत नाही. गेल्या काही वर्षांमध्ये पक्ष म्हणून, एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्यांनी एक स्थान निर्माण केलेलं आहे. मी आजच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना राजकीय शुभेच्छा देईनच, कारण मी पक्षाचा नेता आहे, ते आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी. तेव्हा त्यांना राजकीय शुभेच्छा देत असताना त्यांना उदंड दीर्घायुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो आणि पक्षाच्या संघर्षाच्या काळामध्ये संघर्ष करण्याची ताकद लाभो, कारण आज महाराष्ट्राला संघर्षाची गरज आहे. ज्या प्रकारचं राज्य या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, ज्या प्रकारची जागृती या राज्यात आणि देशात सुरू आहे, स्वाभिमान असलेल्या प्रत्येक मराठी माणसाला आपल्यातले मतभेद विसरून एकत्र येऊन संघर्ष करण्याची आज या महाराष्ट्राला गरज आहे. आणि संघर्ष करणारे दोनच पक्ष या महाराष्ट्रात आहेत, म्हणजे शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव ठाकरे यांचा नेतृत्वाखालची शिवसेना. मगाशी सांगितलं, अजित पवारांचा पक्ष हा अमित शहाचा पक्ष आहे, तो महाराष्ट्राचा पक्ष आहे. त्याचं हेडक्वार्टर गुजरातमध्ये अजित पवारांच्या पक्षात. एकनाथ शिंदेचा पक्ष हा या राज्याचा पक्ष नाही, तो अमित शहाचा पक्ष आहे, त्यांनी काढलेला पक्ष आहे. एकनाथ शिंदेच्या पक्षाचं सुद्धा हेडक्वार्टर कुठे आहे? सुरतमध्ये आहे आणि त्यांची ब्रँच गुवाहाटीमध्ये आहे. त्यामुळे डोळ्याने पाहिले ते पक्ष महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या भल्यासाठी काही करू शकणार नाही, कारण यांच्या नाड्या सगळ्या गुजरातमध्ये आहेत आणि आम्ही स्वाभिमानी मराठी माणसं आहोत, आम्ही लढणारे लोक आहोत, आम्ही छत्रपतीचं नाव सांगतो, शिवरायांचं नाव सांगतो. आणि म्हणून ही लढण्याची प्रेरणा जेव्हा कार्यकर्ता माऊली स्वतः घेऊन उभा राहतो तेव्हा आमच्यासारख्या नेत्यांनाही एक आधार मिळतो, दिलासा मिळतो की माझ्या मागे लढणारं सैन्य आणि मी ही लढाई शेवटच्या टोकापर्यंत नेऊ शकतो, ते तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी.
पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि मी आपल्याला सांगितलं की आपला जो कार्यक्रम थांबलेला आहे तो कार्यक्रम घेताना पुन्हा एकदा आपण त्याच निमित्तानं पक्षाचे कार्यक्रम घेऊ आणि जुन्नरमध्ये पक्ष आपला सतत हलत राहील, दिसत राहील, फडकत राहील भगवा झेंडा. आणि एक दिवस हा भगवा झेंडा विधानसभेवर सुद्धा 2024 जय हिंद, जय महाराष्ट्र.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.